ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पाळणाघरामध्ये ठेवणाऱ्या पालकांसाठी अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. डोंबिवलीतील happy kids day care centre चालवणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून मुलांना होणारी मारहाण आणि संतापजनक वागणुकीचा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओनंतर ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी कविता गावंड यांच्या मदतीने संतप्त पालकांनी डोंबिवली पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. या प्रकरणी पाळणाघर चालवणाऱ्या गणेश प्रभुणे, आरती प्रभुणे या दाम्पत्यासह राधा नाखरे या महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. डोंबिवली पूर्वेत राहणारे मंदार उगले आणि त्यांची पत्नी हे दोघे कामावर जातात. त्यांची 3 वर्षांची मुलगी ही डोंबिवली फडके रोड येथील हॅपी किड्स डे केअर या पाळणाघरात ठेवतात. हे पाळणाघर प्रभुणे दाम्पत्य चालवतात. त्यामुळे मुलीला सांभाळण्यासाठी या दाम्पत्यांना 8,500 रुपये किंमत उगले यांच्याकडून घेते. गणेश प्रभुणे यांची पत्नी आरती प्रभुणे आणि राधा नखरे हे तिघे लहान मुलांचा सांभाळ करतात. उगले यांच्या मुलीसोबत आणखी अनेक लहान मुलं या पाळणाघरात सांभाळण्यासाठी ठेवली जातात. प्रभुणे दाम्पत्य आणि राधा नखरे यांच्याकडून लहान मुलांना बांधून ठेवलं जात होतं. त्यांना मारहाणही केली जात होती. त्यांना मानसिक आणि शारीरिक त्रासही दिला जात होता. याच दरम्यान या पाळणाघरात साधना सामंत ही महिला देखील काम करण्यास गेली. तिने हा सगळा धक्कादायक प्रकार पाहिला. तिने सुरुवातीला विरोध केला, मात्र प्रभुणे दाम्पत्य काही ऐकत नव्हते. अखेर सामंत यांनी या सर्व प्रकाराचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद केला. हा व्हिडिओ ठाकरे गटाच्या पदाधिकारी कविता गावंड यांना दिला. त्यानंतर कविता गावंड यांनी संबंधित पालकांना फोन करून सगळ्या घटनेची माहिती दिली. त्यानंतर पालकांनी गावंड यांच्यासहित रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. या धक्कादायक घटनेमुळे डोंबिवलीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. चिमुकल्या लहान मुलांना शारीरिक आणि मानसिक त्रास देणाऱ्या अशा विकृत प्रवृत्तींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते.
अच्छा, मी 1 मार्चपासून मातृमंदिर थ्रू त्या पाळणाघरामध्ये गेले होते आणि पहिल्याच दिवशी मला असं जाणवलं की इथे छोट्या छोट्या मुलांना खूप मारहाण करतात, ते लाल तिखट लावल्या जात आहे. आणि 2-3 दिवस मी बघितलं, त्या मॅडमला म्हणलं हे तुम्ही जे करताय चुकीचं आहे, मी इथे काम करू शकत नाही. पण तरी पण म्हणलं चला आणखीन 2-3 दिवस काम करूया, त्यांना गरज आहे, मला गरज आहे. त्यानंतर एका अभिज्ञा नावाच्या मुलीला जबरदस्तीने मारत असताना मी त्यांना म्हणलं की मारू नका, तर त्या म्हणतात तुम्हाला एवढा पुळका तर तुमच्या घरी घेऊन जा, पालकांना जर तुम्ही सांगितलं इथल्या गोष्टी तर पालकांना बिलकुल विश्वास बसणार नाही. आणि मग मी शेवटी काही झालं तर आमच्यावर येऊ नये, माझ्या सेफ्टीसाठी, मुलांच्या सेफ्टीसाठी ते मी व्हिडिओ काढले आहेत आणि आता कविता मॅडमकडे मी दिलेले आहेत. आणि यांना खूप सजा होऊ द्या, कारण आधीच्या कर्मचाऱ्या काम करून गेलेल्या आहेत त्यांची पण जबानी आहे माझ्याकडे, त्यासुद्धा पुढे येऊन सांगायला तयार आहेत की हो ह्या दोघीजणी रेखा नीता नाही काय त्याचं नाव, आरती आणि राधा खूप मारपीट करत होत्या खूप.
मी प्राजक्ता मुळीक.
आयुषची आई. आयुषला आम्ही हॅपी किड्स डे केअरमध्ये ठेवतो. तो 5.5 महिन्यांचा असल्यापासून आम्ही तिकडे ठेवतो आहे. काही वेळा मला असे डाऊट्स आलेत खाण्यापिण्यावरनं, पण आपण म्हणतो आपण मुलांना ठेवतो तर मी काय जास्त आर्ग्यू करायला गेले नाहीत. पण आता काही अब्युजमेंटचे व्हिडिओ समोर आलेत आणि मला असं कळालं की आयुषला पण बऱ्यापैकी मारलं आहे. त्याला आम्ही जे खायला द्यायचं तर त्याच्यापर्यंत न पोहोचून ते डे केअरमधल्या लेडीजच खाऊन घ्यायच्यात, हे पण आम्हाला कळालं आहे. तर हे कुठेतरी चुकीचं वाटतंय आम्हाला. म्हणजे आम्ही एवढ्या विश्वासाने पोलिसांकडे तक्रार केली, त्यांनी लिहूनही घेतलं आहे.
पोलिसांकडे तक्रार केली आहे तुम्ही?
आता पुढे आम्ही चाइल्ड वेलफेअरमध्ये जाणार आहोत, त्याच्यानंतर जे काही आहे ते आम्हाला पुढची प्रोसिजर करता येईल.
माझं नाव अनुजा ओगले.
ओके मॅडम, सांगा, तुमची मुलीची वय किती आणि काय प्रकार तुमच्या?
माझी मुलगी 3 वर्षाची आहे आणि आम्हाला ॲक्च्युली हा प्रकार सगळा काहीच माहीत नव्हता. हा प्रकार जेव्हा काल आम्हाला कविता मॅडमनी कॉन्टॅक्ट केला माझ्या मिस्टरांना, तेव्हा आम्ही त्यांच्या संपर्कात आलो आणि त्यांनी आम्हाला सगळे व्हिडिओज दाखवले. तेव्हा ते व्हिडिओज आम्हाला बघून आम्हाला ॲक्च्युअल मध्ये त्यांचं काय आहे, ते ते मुलांना कसे वागवतात. कारण आम्हाला सांगताना त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही खूप मुलांची काळजी घेतो, त्यांचं आम्ही खूप तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही दोघंही सर्व्हिस करणारे आहोत. बट कालचं हे सगळं बघितल्यानंतर आम्ही शॉकमध्ये आहोत खूप. Thank you.
पोलिसांचं काय म्हणणं आहे मॅडम?
पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांनी आत्ता हे तक्रार करून घेतली, आमच्याकडनं लिहून घेतली आहे. उद्या आम्हाला चाइल्ड वेलफेअरकडे जायचं आहे, त्याच्यानंतर जे काय आहे ते आमचे डिसिजन ते घेतील. Thank you.
Akash Sahane, Swanand media, Dombivli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.